ए म्हणते म्हणते, ही बघा आई आली पण मांजरन कुत्री कशी यायला लावायला लागली बघितलं का? थांब आता यांच्या मनाने होऊ दे, यांच्या मनाने होऊ दे आता,
मोठे गप गप मोठे
यांच्या मनाने होऊ दे.
गप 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 थांब. कपडे खराब होते तर तिकडे तर तिकडे बोलव म्हण. ए गप गप थांब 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 थांब, आज गाडी उडी हाणते नाही तर.
हो यांचा कालवा हो. हो.
चल ये ये ये.
थांब थोडा थांब, तिथंच थांब थांब. ही गाडीवर उड्या मारायला लागली अगं ताई.
ए, ए.
तो तिकडून दोघ जण, इकडून दोघ जण ताशा.
मोठे गप तू, मोठे तुझं पाय खराब झालं तर. चल हट, हट, चल. ए गप रे.
अगं ताय माहितीये का तुला, त्या दिवशी साक्षी आलती ना, ती गोल्याला वाटलं हो गोल्या.
जा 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 जा
थांब थांब, ही जाऊ दे जाऊ दे त्याला. याला वाटलं तूच आली आज काय मांजर तिच्याकडे बघू बघू ओरडत होत आणि तिने घेतलं, मग त्याने ओळखलं, पळत आलं खाली.
जा. मार मार उडी मार, चल मार उडी.
हा ये ये ये, जाऊ द्या, चला जाऊ द्या.
ये ये नाही
ए गप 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 गप.
हाड हाड हाड
अरे तुला नाही मांजरांना.
धरताय मोबाईल धर, मी तुकडा आणते टाकायला.
अयो माझ्यापाशी बॅगन ही मोठ्या.
असू दे, पण आले आले ह्यांनी कसा राडा लावलाय ना.
पाऊस ले चिखल झाला रस्त्याने सगळं चिखल आहे. येताना बरं झालं कुठं पाऊस नाही आढळला.
चिखल पाऊस चालू आहे जिम जिम
आता सध्या झाले पावसाला मला थांब 5 मिनिटं आम्हाला घरी जाऊ दे तिथल्या रस्त्यापासून.
जिमी बघते तुझ्याकडे बघ,
काय जिमे जिमे माझी जिमे कशी दात करते.
हसते काय तुझ्याकडे बघून.
हट हट हट. हाय गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आता सकाळचा चहा पाणी नाश्ता वगैरे सगळं झालं आणि आता घेतला बघा रक्षाबंधनचा कार्यक्रमासाठी इकडं ताट सजवलंय, राखी घेतल्यात मस्तपैकी, शंभू पण रेडी. तर चला आता कार्यक्रम चालू करू. बाबा बसला तिकडं. पड पाया चल
मोठी म्हणजे पडावं लागते.
हा.
तिला गिफ्ट बिफ्ट दे काहीतरी.
चला बसा.
बॅग देतो का काय?
अरे
होय भैया, काय आणलंय? साडी आला का?
Oh my God.
काय आणलंय?
चंदू
काय बघ.
काय चंदू काका सराफ काय आणलंय या?
काका सारा.
Open करते.
हा, तायसाठी गिफ्ट.
Oh my God.
अंगठी बघू.
बसते का त्यांना लय बारकुशी द्या म्हणलं.
अयो, हिऱ्याची अंगठी आणली या. लय बारकुशी द्या.
म्हणलं लय बारकुशी द्या म्हणलं, मोठी नको अजिबात.
लय बारकुशी, ती बारकुशी हा.
नाही, त्या बोटात बरोबर बसते ती काढून बघ ना
अरे
हा बघू बघू
ते. ती काढून बघ, बसन त्यात.
नाही, नाही, लयच बारकी होती,
ताय.
नाही बसन त्या बोटात.
लय बारकी होती,
अंगठी डिझाईन बिझाईन भारी आणली, पण पण भारी आणली या.
लयच बारकी आणली मग तर.
नाही, त्या बोटात बसत आहे.
त्यांना म्हणलं तुमच्या इथं जी सगळ्यात बारकी तीच द्या.
त्याचं बोटत तसलं आपलं.
हा. नाही, ते बदलून आणावं लागेल पिल्या.
राहून दे, ह्यातच घालून ठेव.
नाही बसन त्या बोटात बसते आहे.
नाही नाही नाही, बळच नको.
ह्यातच घालून ठेव, राहून दे.
अरे त्यात पण दिली होती या, दिली होती लागा.
राहून दे, बसतंय.
नाही नाही, मग त्या बोटात घालताय. हा बसते का त्यात? ते नाही
नाही,
बर, thank you.
असं आहे.
असल्या कशी का होईना शंभूने बघा अंगठी मला गिफ्ट आणली.
ह्या वर्षी चांदीची, पुढच्या वर्षी सोन्याची. हाय ना पिलू? होय ताय, पुढच्या वर्षी पण माप घे म्हणावं सरप्राईज. माप भेटत नाही.
सरप्राईज बाप घेऊन असतं.
मला पण त्याने विचारलं नाही, मी सांगितलं असतं की. झालं राखी बांधून. होय, बहिणीचा हात बारीक आहे, त्याला माहिती आहे, त्याच्यावर सगळ्यात लहान अंगठी घेतली.
नाही नाही त्याला नाही ना, मी करून देतो तुला.
नाही ती करते या, घाला हातात, चला घ्या ओवळून.
चालतंय. लई छोटी आणली. ही ह्यात घालणार.
त्याच्यावर परत ढिल्ली झाल्यावर.
तर आता पप्पांना राखी बांधते. आता राख्याचाही कार्यक्रम झाला बघा पूर्ण आणि आता निघालो आम्ही गावात रुद्राला आणि काकांना राखी बांधायला. तर आज तसंच गोपाल काला पण आहे, तिकडं पण जाऊ. त्याचं लावलं का कुलूप?
हा लाव, चल.
कुलूप लावलं शंभू इकडं मस्तपैकी माझं गिफ्ट. चल बघ ती चार्जर दे माझा. चला जाऊयात आता गावात. इथनं जायचं आपल्याला चलत, कारण रस्त्याला लय चिखल आहे. दोन दोन गाड्यात बघा आता इथं, पण नको आपलं चलत जाऊ डांबरीपर्यंत आणि तिथनं मग गाडीवर. ही बघा रस्ता.
इकडून ताशा.
हो चल आली. ही बघा जिमिन तिची आई
तुला बॅग लगेच सांगा, घरी ठेवता येईल.
आणि ही मोंट्या. मोंट्या तुला यायचं काय?
लगेच सांगा, असं काय
चला जाऊयात आपण आता गावात.
घरी ठेवता येईल.
आता ना रस्त्याने आम्ही मण्याला हाका मारत आलो तर आला बघा. ही रस्ता आहे. जिमिन तिची आई पण आली आणि मोंट्या पण आलाय. चल चल चल, कुठं होता तू? हे बघा मन्या, ये ये चल.
कुठं होता तू? आव धर मम्मी मोबाईल. कुठं होता तू?
पाय बघ त्याचं, पाय बघ.
घरी कधी जायचं तू? होय र?
खराब झाल्यात.
हा जा घरी.
सकाळपासून हाका मारते त्याला, नुसतंच आव आव म्हणतोय.
सकाळपासून हाका मारते. घर बघा ती रानाच्या पलीकडे आणि ही इकडे बघ किती लांब, किती लांब हिंडतोय बरं.
भैया दमानी ये.
बघा गेला बघा म्हण्या.
ही ताणतात ती दोघी जणी मायले की.
हा हे जमीन तिची आहे,
जिमीन तिच्या जिमी किती मोठी झाली की उरस पिलो आणलं होतं.
लय मोठे झाले. तो गेला म्हण्या. बाय म्हण्या, चला आता आलो गोपाल काल्याच्या कीर्तनाला. इथंच आहे बघा, लय गर्दी चाललंय बघा. ही ग्रामपंचायत आहे जिंतीची, त्या शेजारी बघा इथं.
कपडे आम्ही अंगामध्ये घातल्यानंतर आम्ही काय दिसतो? आम्ही बुजगावान दिसतो. काय म्हणले गोपाळ? देवाला म्हणाले, अरे देवा, ही कपडे आम्हाला घालायला दिलीस गड्या तू, पण.
आता काल्याच्या कीर्तनावरून आलो बघा घरी आणि आल्या बघा आत्या पण आलत्या. ह्या आत्या आलत्या बघा पप्पांना राखी बांधाय. तर पप्पांना राखी पण बांधली, मी पण बांधली रुद्राला ह्यांना. तर मस्तपैकी आता बसले निवांत गप्पाही मारत. आणि नानांनी घेतले बघा इथं पुस्तक देतात मला एक वाचायला. कोणतं? घाम घाम आलाय नानाला बघा. हे बघा नानांचा संग्रह,
नाही, हे
पुस्तकांचा संग्रह बघा. आता नाना मला एक पुस्तक देतात वाचायला.
हे कशाला त्याला हे गुरुचरित्र द्यायचे.
गुरुचरित्र. मी तिथं होती तेव्हा ही पण वाचलेली, ज्ञानेश्वरी वाचलेली तिथं.
आई बाबाचा बाबाने.
आता आहे ना जी मेन गुरुचरित्र होतं ना, जी नानांना मला द्यायचं होतं ते काय सापडलं नाही, त्यामुळे नानांनी ही दिलंय बघा मला. ही पण त्यातलाच एक प्रकार आहे, है ना. तर असू द्या, एवढंच घेते. शंभूने पण घेतलंय बघा. हे काय बघू दाखव, ही मला द्याय नाही, मला पाहिजे पण मला द्याय नाही. आणि मम्मीने पण घेतलंय बघा, बघा ही पंचरत्न गीता श्री. तर चला आता ही ठेवते होते त्या जागेवर आणि ही घेऊन जाते मी मला वाचायला. तर चला आता जाऊ रानात.